नमस्कार. इंदूला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जे चाललंय ना त्याला मी कधीच माफ करणार नाही. इंद्रायणी तुझी जी अवस्था आहे ना ती अवस्था बघ आणखीन कशी बिकट करेन ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही माझ्याशी असं का वागता? मोठ्या बाई तुमचं हे वागणं मला खरंच सहन होत नाही आणि तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःला माझ्यासोबत का का कमी लेखता? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए गप्प बस, तुझ्यासोबत मुळात माझी बरोबरी होऊच शकत नाही. इंद्रायणी तुझी मुळात लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, बस झालं मोठ्या बाई, बस झालं, ऐकून घेते म्हणून काही ऐकणार नाही. तेवढ्यात तिथे अधोक्षज, नारायणीताई सगळेजण आलेले असतात. तेवढ्यात मात्र नारायणीताई बोलते, आई काय चाललंय तुझं, अगं अशी का वागतेस तू? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी तू गप्प बस, जिथे आपल्याला काही समजत नाही ना तिथे बोलायची गरजच नाही. नारायणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू फक्त स्वतःचं बघ, बाकी कोणाचंही नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस बस झालं व्यं वहिनी काय चाललंय? अहो येता जाता त्या पोरीची पाठ धरत असता, तिच्या नुसते पाठीकडे बडबड करत असता, असं का करता? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, प्रत्येक वेळेला येता जाता ही मुलगी माझ्या नादाला लागते, आता मला सुद्धा काहीतरी करावं लागेल, मी सुद्धा या मुलीला धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई बस झालं, आता तुम्ही कोणतेच निर्णय घेऊ शकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय घेण्याच्या आधी तुम्हाला मला विचारावं लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं इंदू, येता जाता माझा अपमान करतेस, मला नाही नाही ते बोलतेस, असं का वागतेस तू? तेव्हा अधोक्षज बोलतो, आई मुळात हे करणं तुझं चुकीचं आहे. आई मला तर समजतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. मुळात असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन आई, प्लीज स्वतःला सुधार, कारण तुझं जे वागणं आहे ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे तू कोणाला सांगतोस? वहिनींना? वहिनी कधीच सुधारणार नाहीत, वहिनींना जे पाहिजे तसंच वहिनी वागणार, प्रत्येक वेळेला त्या स्वतःचाच विचार करणार. मला तर वहिनींशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काय आहे ना व्यंकट काका, खरं सांगायचं तर आई अशी का वागते ते मला कळत नाही, पण तरीसुद्धा मी एकच सांगेन, आई प्लीज इंदूचा स्वीकार कर अगदी मनापासून. तुम्ही दोघी मनापासून चांगल्या राहिलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही झालं तरी माझ्या मरेपर्यंत मी कधीच हिला इंदू माझी सून आहे स्वीकारणारच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई बस, प्रत्येक वेळेला येता जाता अपमान करू नका. तुमचं जे वागणं आहे ते दिसण्यात येत नाही का? आता मंदिराच्या कमिटीवरून तुम्हाला काढून टाकण्यात आलं, यात माझा दोष काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय मंदिराच्या कमिटीवरून तुम्हाला काढण्यात आलं, हे कधी झालं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, बस झालं. अहो मुद्दाम काही गोष्टी करू नका. व्यंकट भाऊजी मला कळून चुकलंय तुम्ही मुद्दामून करता म्हणून. तुम्हाला असं का वाटतं ना व्यंकट भाऊजी, तेच मला कळत नाही. कधीतरी स्वतःहून सुधारत जा, कारण तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. वहिनी, तुम्हाला मंदिरच्या कमिटीवरून काढण्यात आलं हे मला माहिती सुद्धा नाही हो, मी तिथे होतो का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज तुम्ही नुसते नावाला माझे व्यंकट भाऊजी आहात, तुम्हाला माहिती नसेल असं होईल का? अरे गावकरी तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताच निर्णय घेणार नाहीत. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. व्यंकट महाराज, एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला स्वतःच्याच गोष्टी खऱ्या असं करू नका, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी आधी आधी स्वतःची लायकी बघा, तुम्हाला मंदिराच्या कमिटीवरून का काढण्यात आलं याचा विचार करा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय ना मोठ्या बाई, तुमची बाजू या घरात कोणीच घेणार नाही, कारण तुम्ही नेहमी चुकीच्याच असा सगळ्यांचा गैरसमज आहे, मग या घरातील सगळी लोकं खरी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस झालं गोपाळ, नको त्या गोष्टींमध्ये वहिनीला पाठीशी घालू नकोस, कारण तुझ्या या गोष्टी मला पटत नाहीत. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि गोपाळ तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतो. तेव्हा मात्र गोपाळ चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे आता विषय समाप्त.
या विषयामध्ये मला काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ, अरे या घरातल्यांनी मला परकं केलंय, परकं. सगळे हक्क माझ्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करतायत, या कार्टीला सगळ्या ठिकाणी बसवतायत. पण मी सुद्धा मोठ्या बाई आहे, आनंदी अंताजी दिग्रसकर आहे. मी सहजासहजी हार मानण्यातली नाही. काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही जिंकू देणार नाही. एकेकाची लायकी मी प्रत्येकाला दाखवेनच, त्याशिवाय त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई लगेच मोठ्याने बोलतात, संपलं सर्व, आता मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई तू असा विचारच का करतेस? मुळात आई मला तुझ्याशी बोलायचा खूप त्रास होतो. मुळात मला तुझ्याशी भांडायचं नाहीच. पण आई तू इंदूला का बोलतेस? इंदूने काहीच केलं नाही. आई तो मंदिर कमिटीचा अध्यक्ष वि विचार होता, त्यामुळे गावकऱ्यांनी घेतला. तू इंदूला का यामध्ये सामील करतेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज पुरे, मला भांडणं नकोत. अधोक्षज मला या सर्व गोष्टींचा कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच करणं योग्य नाही अधोक्षज. आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला नीट काहीतरी विचार करायला पाहिजे. कारण तुम्ही सगळ्यांनी मला जरी काढून टाकलं असेल तरी सुद्धा या या कार्टीला मी त्या ह्याच्यावरती शांतपणे बसू देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तू माझ्या वाटेला गेलीस, आता बघ तुझी कशी वाट लावते ती. मी शांत बसणारच नाही इंद्रायणी, तुझी तर चांगलीच पुंगी वाजवणार. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाईंना धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.